तर फायनली मित्रांनो विमानात बसलेलं आहे, बघू शकताय. इकडं पण बाहेर विमान आहे, बघू शकताय. तर आता तुम्हाला ती बॅग ठेवण्यासाठी बघू मुंबईच्या. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत ते म्हणजे 2च्या आसपास, 2:30 वाजले असतील. तर मी इकडं बेगलोरचा मोठा एअरपोर्ट एरिया आहे ना, बघू शकताय. तर इकडं मी आलेलो आहे आता, विमानातून प्रवास आहे पुण्यामध्ये, इथून बँगलोरवरून. तर आपला इकडं बघू शकताय काला भाई, काला भाई, ये हमारा दोस्त है. बाय, क्या बोलेंगे?
क्या बोलूंगा?
आणि इकडं सुल्या आहे, सुल्या इकडं स्वप्नील आहे, स्वप्नील दादा, प्रतीकदा आहे इकडं, प्रतीकदा थोडं काम करतो. तर आपण मित्रांनो व्हिडिओकडे बोलूया आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा, कारण विमानात बसणार आहे. तर इकडं बँगलोरमध्येच आहे, मोठा एअरपोर्ट आहे, तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर पुण्यामध्ये गेल्यावर मित्रांनो बघू शकता इकडं बँगलोरमधला मोठा एअरपोर्ट आहे. काला भाई, एअरपोर्ट का नाम क्या है?
केम्पेगौडा.
मित्रांनो आता बॅग वगैरे घेतले, आतमध्ये काय प्रोसिजर आहे बघूया. ती झाडांचं हे वाटते मला, बघू शकताय. मित्रांनो इकडे लाईन लावायला लागते, बघू शकता. इकडे चेकिंग चालू आहे, चेक केल्यानंतर आतमध्ये विमानात प्रवास घेणार आहेत आपल्याला. आणि मित्रांनो आहे ना, तिकीट ऑनलाईन आधीच बुक केलेला, फक्त इथं आधार कार्ड वगैरे आणि थोडे तिकीट दाखवायला लागते, स्क्रीनशॉट मारून. चला झाड. मित्रांनो आपण फर्स्ट टाईम विमानात बसणार आहोत बँगलोरवरून, Bangalore to Pune. First time journey आहे इकडनं. तर असं म्हणजे वेगळाच वाटते, एक आनंद आहे. आणि आपण मिडल क्लास लोक आहोत, त्याच्यानिमित्त. I think checking about checking. Slow slow चाल, स्लो चाल, फास्ट नको.
अजून दुसरीकडे जायचं आहे. सुल्या येत आहे. गॉंग गॉंग आवाज बघा, आवाज बघा त्याचा. थोड्याच वेळात मोबाईल वगैरे काहीच नाही घेऊन जाऊ शकत, सगळं बंद. थोडा वेळ ब्लॉक बंद. मोबाईल वगैरे सगळं. आता आपली थोडी व्हिडिओ स्टॉप होणार आहे. चेक करतात ते. संसार, सूर्याचा संसार सगळा चेकिंगला जाणार आहे. प्रतीकचा संसार आणि पाकिट पण आता टाकायला लागेल. तो चेकिंग चल रहा है. बॅग पूर्ण चेक झालेली आहे. पिशवी एक आहे, ती पण भेटली. घड्याळ वगैरे सगळा दिलेला, तिथं तुम्हाला दाखवलं असेल. एअरपोर्टमध्ये धबधबा बघतोय. आपली चेकिंग झालेली आहे, आपण आता पुढे जाणार आहोत. आता विमान आहे 4, 4:30चा आहे. मित्रांनो, आपल्याला विमानतळ जायला बस आहे, तर बसमध्ये पटकन बसून घेऊया. फर्स्ट टाईम असे विमान बघायला मला भेटतोय, नाहीतर आकाशात उडतानाच बघतो बघायचं. आता समोर बघतोय बसमधून. मोठा विमान आहे, कारण बसमध्ये आहे मी. बस जशी जशी फिरते तशी तशी आपल्याला कुठं घेऊन जाते काय माहिती. बघू शकतोय समोर किती मोठा विमान आहे. भरपूर विमान आहेत, ऑल इंडियाचे विमान. बापरे, हवा जामच लागते. विमानात बसणार आहे, आवाज नाही येत, फॅन चालू आहेत. हा, मला मोठा विमान आहे. खिडकी तर खोलू द्या पण खोल. चांगला व्ह्यू येतोय. तर फायनली मित्रांनो, विमानात बसलेलं आहे, बघू शकताय. इकडे पण बाहेर विमान आहे, बघू शकताय. प्रतीकदा इकडे व्हिडिओ
ಅಲ್ಲಿ ಇವ್ರು ಫೋನ್ ಹಾಕ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಬಸ್ನವ್ನಿಗೆ. ಬಸ್ನಲ್ಲಿ ಹೆಂಗಾರ ಫೋನ್ ಹಾಕು, ಇದು ಒಳಗಡೆ ಸೇರ್ಸಿ.
Must return to your seat and fasten your seat belt securely. Should an oxygen mask like this automatically
बघू शकतो. इकडं आला समोर.
असं समोरून जात आहे, बघू शकताय.
ಫ್ಲೈಟ್ ಗೊತ್ತಾ? ಹಾಂ,
हे बघा, समोरून गेला पूर्ण हा बँगलोर एरिया.
ಸುತ್ತ ಕಾಂಪೌಂಡ್ ಹಾಕ್ಬಿಟ್ಟವ್ರ.
फास्ट मध्ये जात आहे विमान. उडान.
ಕೇರ್.
अभी भी come to Pune, Bangalore bye bye. हे हवे रस्ता आहे म्हणून तो दिसत नाही, बघू शकतो. गाड्या चालू आहेत अजून. आयुष्यात उडायला तरी भेटला, विमानात बसायला तरी भेटला. वरून सीन जबरदस्त वाटत.
ಲೈಟ್.
पूर्ण मुंबई, पूर्ण मुंबईमध्ये जे आहे नदी बघू शकतो. नदी आहे गाडी. तर मित्रांनो, थोडा दिवस झालेला आहे, बघू शकताय. मुंबईमध्ये आहे पुणे, मुंबईच्या इमारती बघू शकताय. उतरल आता खाली आला.
ಕೆಳಗಡೆ
आपकी सुरक्षा के लिए आपसे निवेदन है, कृपया अपने कुर्सी पर ही बैठे रहें और अब आप अपने मोबाइल फोन का उपयोग कर सकते हैं।
इथं पुण्यामध्ये आलेलो आहे.
सामान कक्ष खोलते समय सावधानी बरतें।
सकाळ झाले पूर्ण,
विमान से निकलने से पहले अपनी सीट पॉकेट और ओवरहेड कंपार्टमेंट की जांच कर लें ताकि आपका कोई भी जरूरी सामान।
6 वाजले.
For safety, please remain seated and your mobile phone is now permitted. Please take care while opening the overhead compartment. Kindly check your seat pockets and overhead compartments for valuables such as wallet, passport or electronic devices.
Pune airport. खाली थोडा रस्ता असा ओला ओला दिसतो, म्हणजे पाऊस जास्त पडत आहे इकडं.
Kindly ensure that you have all your belongings with you.
विमान अजून थोडा चालू आहे.
Guests requiring wheelchair assistance are requested to remain seated.
माईकचा आवाज सुद्धा येत असेल तुम्हाला.
You will be assisted after all the guests have deplaneed. It was a pleasure having you on board and we hope to see you again soon. If you need any assistance, driver.
ಹಾಂ.
चला, पुण्यामध्ये दाखल झालेलो आहे मित्रांनो. बघू शकता एअरपोर्ट पुण्याचं. पण आलो तो एअरपोर्ट आहे, विमान आहे. हा विमान बघू शकता. ह्या विमानात आलेलो मित्रांनो. तो एक जात आहे वरती, बघू शकता उडत आहे. फायनली मित्रांनो, आपण पुण्यामध्ये पोचलेलो आहे. विमान प्रवासाचा आज व्हिडिओ होता. बँगलोरवरून पुण्याला यायचा खास विमानाने आज इच्छा पूर्ण झाली आपली मित्रांनो. आणि जास्त मित्रांनो, व्हिडिओला लाईक शेअर करा. असे छान छान व्हिडिओ घेऊन येत राहील. Tata, bye bye.